आपल्या लोकांची आपली वाहिनी avd न्यूज मराठी. अंबरनाथ उपजिल्हा रुग्णालयात कांगारू मदर केअर या प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. Foundation for Mother and Child Health आणि कर्नाटका हेल्थ प्रमोशन ट्रस्ट यांच्या सहकार्याने आणि आरोग्य विभागाच्या पाठिंब्याने हा कार्यक्रम पार पडला. कांगारू मदर केअर सेंटर म्हणजे बदलती जीवनशैली, आहार पद्धती किंवा अन्य काही कारणांमुळे अनेक स्त्रियांची वेळेपूर्वीच डिलिव्हरी होते. यामुळे नवजात बाळाचे वजन कमी असणे, बाळ अशक्त असणे अशा बालकांनी ही थेरपी दिली जाते. ही थेरपी म्हणजे नवजात बाळांची काळजी घेण्याची एक पद्धत आहे. नवजात बालकांना मातेच्या संपर्कात ठेवून त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारवणे. या प्रशिक्षण सत्रात प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर रेखा उदानी आणि डॉक्टर शीतल कोळे यांनी कांगारू मदर केअरबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन केले. प्रशिक्षणाच्या या सत्राला वैद्यकीय अधीक्षक तसेच वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्सेस आणि ए एन एम कर्मचाऱ्यांनी उपस्थिती लावली. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.